बनवते ना.
ठीक आहे, तू मॅडम येते लवकर.
निशा, थांब जरा. कुठे निघालीस का? रोज सकाळ संध्याकाळचा स्वयंपाक आणि घरातील सगळी कामं सोनलच करत असते. निदान सुट्टीच्या दिवशी तरी तू करत जा.
प्रिय सासूबाई, सोनल ना माझी धाकटी जाऊ आहे आणि थोरल्या जाऊसाठी जर तिने थोडासा त्रास सहन केला तर काय फरक पडतोय? आणि काय गं सोनल, मी घरातलं कुठलंही काम करत नसतं, तू बोलली का सासूबाईंना?
नाही ताई, मी कशाला असं बोलणार आहे?
मग सासूबाई मला कशी बोलते की तू घरातलं कुठलंच काम करत नाही म्हणून?
हे बघ निशा, तू नर्सची नोकरी करते, 6 दिवस तू कामामध्ये असते, म्हणून आम्ही तुला एकही काम सांगत नाही. निदान सुट्टीच्या दिवशी धुणी भांडी केली किंवा स्वयंपाक केला तर काय फरक पडतो ग?
मला फरक पडतो. रांदावाडा उस्ती काढा यासाठी माझा जन्म झालेला नाही.
काय म्हणायचं आहे तुला?
निवड मूल पैदा करण्यासाठी स्त्रीला जन्माला आली नाहीये, कळलं ना? आज स्त्री ना पुरुषाच्या खांद्याला खांद्याला प्रत्येक क्षेत्रात प्रथम नंबरवर आहे, प्रत्येक क्षेत्रात समोर आहे. आणि एक सांगू का, मलाही स्वातंत्र्य जगायचं आहे. त्या आकाशात ना मोठी झेप घ्यायची आहे.
हो का बाई, घे, आकाशामध्ये मोठी झेप घे, पण आकाशामधून खाली जमिनीवर कोसळू नकोस म्हणजे झालं.
नाही नाही सासूबाई, तुमचे टोमणे मला कळत नाही यातला भाग नाही, कळलं ना?
हो,
पण मला ना असं जीवन जगायला आवडत नाही. आणि हो, यानंतर मी तुम्हाला सांगते, या घरातली पूर्ण कामं ना मी करणार नाही.
मग कसं आवडते का?
मी फक्त माझ्या नवऱ्याचे आणि माझे कपडे धुईन, त्याच्या व्यतिरिक्त मी कुठलेच कामं करणार नाही.
नको ग बाई नको, नवऱ्याचे कपडे धुण्याचा उपकार ना आमच्यावर करू नकोस. अजूनही धीरजची आई धाड धाकट आहे म्हटलं, मी धुवून जाईन माझ्या धीरजचे कपडे. आणि तुला जर वाटत असेल ना तर तुझे सुद्धा कपडे धुवायला तयार आहे मी. आणि हो निशा, मुलं पैदा करणे तुला आवडत नसेल ना तर तू तुझं ऑपरेशन करून टाक, आमची काहीही हरकत नाही, तुला कुणी काहीही बोलणार नाही, कारण तू आमची कमावती कर्तबगार नोकरीवाली सून आहेस ना.
हे बघा सासूबाई, तुमचे टोमणे मला कळत नाही ना यातला भाग नाहीये. कळतं तुम्हाला काय म्हणायचं आहे ते, कळलं ना?
कळतंय?
आहेच मी कर्तबगार, हा आहेच, कळलं? आणि मला ना हे सगळं ऐकायची सवय नाही. काय गं सोनल, तुला एक सांगू का, या घरची तू सगळे कामं करतेस की नाही? तू आता की नाही या घरची कामं कर आणि माझ्याकडून तुला ऑल the best.
हो ग हो, बरोबर आहे. म्हणजे याचा अर्थ असं म्हणायचं आहे तुला, तू नोकरी करते म्हणून घरातील सगळी कामे माझ्या धीरजने केली पाहिजे असं म्हणायचं आहे का तुला?
तर काय झालं केलं तर करा. सोनल करतेस ना?
दरवाजा बंद.
हे बघा सोनल इथे कामं करतेस ना, सोनल करते, सोनलसारखी मोलकरणी म्हणून तर मला या घरात राहायचं नाही, एवढं लक्षात ठेव.
काय म्हणायचं आहे का तुला?
ताई, हे काय बोलताय तुम्ही? तुम्ही माझ्यापेक्षा वयानं, शिक्षणानं, अनुभवानं आणि कर्तृत्वाने मोठा आहात हे मी मान्यच करते. पण या घरात मला मोलकरणीसारखी वागणूक मिळते हे तुमचं म्हणणं काही बरोबर नाही. ज्याप्रमाणे आईने कुटुंबाची सगळी जबाबदारी अंगावर घेतली आहे ना, त्याचप्रमाणे या कुटुंबाची सगळी जबाबदारी मी अंगावर घेतली. आई कुटुंबासाठी राबते, झिजते, कष्ट करते, पण त्या गोष्टीचा कधीही मोबदला मागत नाही किंवा त्या गोष्टीसाठी साधी सुट्टी घेत नाही. तसंच माझंही आहे. माणसं आपली हे असं मनाला पटलं ना की आपल्या माणसासाठी आपण काही करायला तयार होतो. त्यात जबरदस्तीची किंवा गुलामीची भावना नसतेच. भावना असते ना तर ती प्रेमाची. या घराची सून म्हणून, तुमची धाकटी जाऊ म्हणून, दीपकरावांची पत्नी म्हणून जे माझं कर्तव्य आहे ना ताई, तेच मी करते. आणि या घरात मला मोलकरणीसारखी वागणूक मिळते हा तुमचा खूप मोठा गैरसमज आहे.
नाही नाही सोनल, तू आतापर्यंत जे बोलली ना ती योग्यच बोलली, मला काही प्रॉब्लेम नाही. पण मला एक सांग सोनल, पुरुष कमवतो, कमवतो की नाही? पुरुष कमवतो, स्त्री घरची कामं करते ना. इथे माझा मी कमवते तर माझ्या आई खाऊ नवऱ्यानी माझी कामं केली पाहिजे की नाही? हे बघा, हो अति होतं ना, आणि ज्यांना वाईट वाटते ना त्यांनी त्याची कामं करावं ना.
ए जरा अति होतंय तुझं. काय जमिनीवर ठेव, गर्वाचं घर नेहमी रिकामं असतं, कळलंय का तुला?
अगं बाई गर्व, मी तर घमंडी आहे सासूबाई, कळलं ना?
हो, दिसत आहे मला, किती घमंडी आहे ते दिसतच आहे मला.
अरे हो सोनल, तू एक काम कर, सासूबाईचे ना नेहमी कामं करत राहा, या घरातली मोलकरणी म्हणून ना माझ्याकडून तुला आलोय.
म्हणजे काय म्हणायचं आहे का तुला? मी मोकळी सारखं काम करते असं म्हणायचं आहे तुला?
अरे हो सासूबाई, जर तुम्हाला वाटतं ना मी या घरात नाही राहिली पाहिजे तर मी माझ्या नवऱ्याला घेऊन जाईल, कळलं ना?
मी तुला असं म्हटलेलं नाही, उगाचच वाद वाढवून घेऊ नको.
वाद वाढत नाहीये मला, तसं या घरात काही शोध नाहीये, मी कमवते, नवऱ्याला घेऊन जाईल माझ्या.
आई, तुम्ही तरी शांत राहा.
निशा, तू जरा अति बोलतेस तू.
अति बोलते ना, तुम्हाला अति वाटलं, अति करा. आणि तू सासूबाईचं ऐक, पुढे बोलायचं नाही, कळलं ना? जेवढं मला कळलं तेवढं बोलले. होय.
बाप रे बाप, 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 किती तुरु तुरु बोलून गेली ती.
आई, तुम्ही तरी शांत राहायचं होतं. त्यांचा स्वभाव तुम्हाला माहिती आहे ना, ते किती चिडचिड करतात.
हो माहित आहे मला तिचा स्वभाव कसा आहे तर, पण तुला नाही माहित आहे का सोनल? तू साधी भोळी आहे, साधी भोळी. तुला या निशाची चालबाजी नाही कळणार. अगं तिला तिच्या नवऱ्याला घेऊन वेगळं राहायचं आहे. तिला माहित आहे, तिला माहित आहे माझा धीरज आम्हाला सोडून कधीही वेगळं राहणार नाही, म्हणून ही सगळी नाटकं करत आहे ती नाटकं. मला सांग सोनल, निशाचं लग्न झालं तेव्हा घरातील एक वर्ष काम त्या निशानेच केले ना? मग कुठं गेला होता तिचं स्वातंत्र्य? ती आकाशातील भरारी. पण सांगून ठेवते सोनल तुला, सांग त्या निशाला, या घरात जर तिला राहायचं असेल ना तर आमच्या संस्कृतीप्रमाणे, आमच्या रीतिरिवाजाप्रमाणे वागावं लागेल, अन्यथा तिला तिचा रस्ता मोकळा. या घरात मी जिवंत असेपर्यंत ह्या निशाची चालबाजी कठाचा मी ऐकून घेणार नाही. सांग त्या निशाला.
सासूबाई, तुम्ही माझं आधी ऐकून.